गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या मनमोहक वातावरणामध्ये या निरूपणास सुरुवात करूया. आज आपण पाहणार आहोत की एकादशीचा उपवास आहे तो मनुष्यासाठी का उज्ज्वल भविष्यासाठी त्याच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणतो का? आज आपण याच गोष्टीवर विश्लेषण करणार आहोत. आज आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येते एक विशेष एकादशी, तिचं नाव आहे देवशयनी एकादशी. आणि आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीलाच देवशयनी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. काही ठिकाणी या तिथीला पद्मना एकादशी असं देखील म्हणतात. ही एकादशी सौभाग्याची एकादशी म्हणून ओळखली जाते आणि पद्मपुराणामध्ये सांगितलं सुद्धा आहे की या दिवशी उपवास केला ना तर जाणून बुजून किंवा अजाणतेपणे केलेल्या पापांपासून मुक्तता होत असते. बघा, इथे भगवंत या मनुष्याला सांगत आहेत की कधी कधी मनुष्याच्या हातून अचानकपणे पाप होत असतं. म्हणजे काय? म्हणजे त्याची पाप करण्याची इच्छा नसते, पण नकळत अशा गोष्टी घडत असतात. पण जर ह्या एकादशीचा उपवास केला ना, बघा जेवढ्या एकादशा आहेत ना तेवढ्या एकादशा जर आपण जर उपवास जर केला ना तर आपल्याला नकळत झालेल्या पापांपासून मुक्ती मिळत असते. म्हणून अजाणतेने केलेल्या या पापांपासून मुक्तता मिळते. तसेच ब्रह्मपुराणानुसार देवशयनी एकादशीचा व्रत केल्यामुळं सर्व मनोकामना पूर्ण होत असतात. ही देवशयनी एकादशीचा महिमा आहे ना, हा अनंत महिमा आहे. सूर्य मिथुन राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा ही एकादशी येते आणि याच दिवसापासून चातुर्मासाचा आरंभ सुरू होतो. कारण की याच दिवसापासून भगवान श्री हरी विष्णू क्षीरसागरामध्ये निद्रामुद्रेमध्ये जातात आणि या दिवसापासून भगवान श्री हरी विष्णू क्षीर समुद्रामध्ये शयन करतात आणि मग जवळपास चार महिन्यानंतर तुळा राशीमध्ये सूर्याने प्रवेश केल्यानंतर त्यांना उठवलं जातं.
त्या दिवसाला देव उठणी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं आणि त्यामधल्या अंतराला चातुर्मास सुद्धा संबोधलं जातं. त्यामुळेच पुढच्या चार महिन्यामध्ये कोणते शुभकार्य केले जात नाही. म्हणजे देवशयनी एकादशीच्या नंतर मांगलिक कार्य करणं वर्जित असतात. परंतु या काळामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची केलेली पूजापाठ आणि तपश्चर्याचे अनेक पट फळ प्राप्त होत असतं. त्या चार महिन्यांपर्यंत सूर्य, चंद्र आणि प्रकृतीचं तेज कमी होतं. शास्त्रानुसार असं सांगितण्यात आलं आहे की चातुर्मास सोळा संस्कार करण्याचे आदेश नाहीत. त्या काळात पूजा, अनुष्ठान, घर किंवा कार्यालयाची दुरुस्ती किंवा गृहप्रवेश अशी खरेदी, दागिन्यांची खरेदी केली जाऊ शकते. शुभ शक्ती देखील कमजोर होत असते. याच कारणामुळं हिंदू धर्मामध्ये कोणतेही शुभ कार्य करण्याची मनाई या काळामध्ये केली आहे. या ऋतूत आपल्या शरीराची प्रतिकारशक्ती अत्यंत कमी होते, तेव्हा आपल्याला आध्यात्मिक शक्तीची गरज पडते. त्यामुळं देवशयनी एकादशीचं हे व्रत आहे ना, हे ठेवणं आणि भगवान श्री लक्ष्मी नारायणाची पूजा आराधना करणं हे खूपच फायदेशीर मानलं जातं. आपण आज ही आषाढ महिन्यातील देवशयनी एकादशीबद्दल जाणून घेणार आहोत. म्हणजे आजचा दिवस आहे ना, तो खूप भाग्याचा आहे. आज आम्ही तुमचा संशय संशय दूर करू इच्छित आहेत. तुम्हाला देवशयनी एकादशीचं व्रत आहे ना, ते केव्हा ठेवायचं आहे किंवा मनुष्याच्या जीवनामध्ये हे एकादशीचं व्रत आहे ना, हे भाग्य उजळण्याचं काम करत असतं. अशा अनेक गोष्टी महत्त्वपूर्ण या एकादशीच्या आहेत ना, त्या आज आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत. व्रत पारायण कधी करावं किंवा एकादशी किंवा द्वादशी तिथी कुठपर्यंत आहे, पूजेचा शुभ मुहूर्त कोणता आहे, राहू काळाची वेळ कोणती आहे, व्रताचं पारण केल्यामुळं त्या दिवशी कोणत्या गोष्टी घडत असतात आणि कोणत्या दिवशी करावं आणि कशाने करावं, या सगळ्यांबद्दल आज आपण हे पाहणार आहोत. आता आपण पाहूया पूर्ण वर्षामध्ये नक्की किती एकादशी येतात. तर पूर्ण वर्षामध्ये चोवीस एकादशी येतात. परंतु ज्या वर्षी अधिक मास किंवा पुरुषोत्तम मास येतो त्या वर्षी अधिक दोन एकादशी म्हणजेच एकूण सव्वीस एकादशी येतात. प्रत्येक महिन्यात दोनदा एकादशी येते. एक कृष्ण पक्षामध्ये असते आणि दुसरी असते शुक्ल पक्षामध्ये. दोन्हीही एकादशींचे वेगवेगळे महत्त्व आहे. आपल्या धर्मग्रंथामध्ये आणि पुराणात सांगितलं गेलं आहे की एकादशीचं व्रत आहे ना, ते भगवान श्रीहरी लक्ष्मी नारायण यांचं सर्वात आवडतं व्रत आहे. आणि कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या या एकादशीचं व्रत केल्यानं पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त होत असतात आणि वंशाच्या वाढीसह संतान सुख देखील प्राप्त होतं. या प्रकारे शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला व्रत केल्यानं पितृ प्रसन्न होतात आणि त्यांना मुक्तीसुद्धा मिळून जाते. पुराणानुसार जो व्यक्ती एकादशी पाळतो ना त्याला आयुष्यात कधीही संकट येत नाही आणि त्याच्या आयुष्यामध्ये धन आणि समृद्धी राहते. एकादशीच्या व्रतानं त्या दिवशी भात खाऊ नये. या दिवशी भाताला जीवाच्या बरोबरीनं मानलं जातं, कारण की शास्त्रामध्ये धार्मिक मान्यतेनुसार असंच म्हणण्यात आलेलं आहे की एकदा महर्षी मेधाने यज्ञामध्ये येणाऱ्या एका भिक्षुकाचा अपमान केला होता, ज्यामुळं दुर्गा माता नाराज झाली आणि माता दुर्गाला मनवण्यासाठी महर्षी मेधाने त्यांचा देह त्याग केला. जमिनीत त्यांनी स्वतःला गाडून घेतलं आणि यामुळे माता दुर्गा प्रसन्न झाली आणि महर्षीला आशीर्वाद दिला की त्यांचे अवयव भविष्यात अन्नाच्या रूपामध्ये उगवतील. ज्या दिवशी धान्य म्हणजेच जे तांदूळ उगवलं तेव्हा एकादशी होती, त्यामुळं तांदळाला जीव मानलं गेलं आहे. हेच कारण आहे की एकादशीच्या दिवशी भात खाऊ नये. एकादशीच्या दिवशी दान करणं चांगलं मानलं गेलं आहे. एखाद्या व्यक्तीनं या दिवशी स्वतःच्या सामर्थ्याप्रमाणे वस्त्र, जळ, आभूषण, आसन, पंखा इत्यादींचं दान केलं पाहिजे. मान्यता आहे की या दिवशी पाण्यानं भरलेल्या कलशाचं दान केल्यामुळं खूप अधिक पुण्य प्राप्त होतं. परंतु या दिवशी तांदूळ, पीठ हे दान करू नये. हे दोन्ही तांदूळ आणि पीठ आहेत ना, ते दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला दान करावं. जे भक्त आई बहिणी एकादशीचा व्रत करत असतात त्यांना दशमीपासून द्वादशीपर्यंत काही महत्त्वाचे नियम पाळणे अनिवार्य आहे. दशमीच्या दिवशी एक वेळ शुद्ध आणि सात्विक भोजन करावं. दशमीच्या दिवशी तांदूळ, मध, लसूण, कांदा, मांस, मधिरा, मसुराची डाळ, फणस यांचा वापर अन्नामध्ये करू नये. दशमीच्या दिवशी परान्न म्हणजेच दुसऱ्यांच्या घरचं जेवण करणं वर्ज्य आहे. ब्रह्मचर्य व्रताचं पालन करावं. एकादशीच्या दिवशी अन्न खाऊ नये, फक्त आणि फक्त फळ आहार करावा. सर्वोत्तम फळार गाईचं दूध तसेच फळ मानलं गेलेलं आहे. एकादशीच्या दिवशी कधीच खोटं बोलू नका, रागावू नका, भांडणसुद्धा करू नका, वादविवाद तर अजिबात करू नका. कारण का? कारण तो परमेश्वराचा अपमान समजला जातो. बघा, एकादशीच्या दिवशी केस दाढी करू नये. शरीराच्या कोणत्याही भागावरील केस कापणं वर्जित मानलं गेलं आहे. नख देखील कापू नये. कोणत्याही प्राण्याचा, कोणत्याही मनुष्याचा, कोणत्याही जीवाचा अपमान किंवा अनादर करू नका. कारण दिवसा कधीच झोपू नका. रात्री जागरण नक्की करावं. पूजा पाठ करून ब्राह्मण देवतेच्या मुखातून एकादशी व्रताची ही कथा श्रवण करावी. कथा ऐकल्यानंतर ब्राह्मण देवतेला आपल्या क्षमतेनुसार दक्षिणा नक्की द्यावी आणि दुसऱ्या दिवशी शुभ मुहूर्तावर एकादशीच्या व्रताचे पालन तुम्हाला करायचं आहे. पारण करणं म्हणजे उपवास सोडणं किंवा उपवासाची सांगता करणं. एकादशीच्या दिवशी तुम्ही चहा कॉफी पिऊ शकता, कोणताही दोष लागणार नाही. परंतु ध्यानात ठेवा, तुम्हाला या दिवशी फळारमध्ये हळदीचा वापर करायचा नाही. एकादशीच्या दिवशी पान खाऊ नये. एकादशीच्या दिवशी कोणतेही अभक्ष्य जसे की लसूण, कांदा, मांस, मदिरा याचा वापर करू नये. एकादशीच्या दिवशी घरामध्ये तांदळाचा वापर करू नये, भात शिजवू नये आणि भात देखील खाऊ नये. आणि या दिवशी पूजेतही तांदळाचा वापर करू नये. एकादशीच्या दिवशी जर तुमच्या कुटुंबात एखाद्याच्या जन्माचे किंवा मृत्यूचे सूतक लागला असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही एकादशीचं व्रत अवश्य पाळा. सर्व नियमांचं पालन देखील करा, परंतु तुम्हाला देवाला स्पर्श करू नका किंवा देवाची पूजा अर्चा करू नका. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही उपवासाची सांगता करता तेव्हा सुतकाच्या अवस्थेमध्ये जळ किंवा तुळशीचं पान किंवा फळारी वस्तूच्या माध्यमाने तुम्ही व्रताची सांगता करू शकता. जर तुम्ही प्रवास करत असाल किंवा कुठे बाहेर असाल आणि पूजेची किंवा पारणाची व्यवस्था होत नसेल तर डोळे बंद करून मानसिकदृष्ट्या मनामध्ये सर्व वस्तूंचे सर्व विधींचे ध्यान करत जर तुम्ही एकादशीचे व्रत केलं ना तर तुम्हाला एकादशीच्या उपवासाचं पूर्ण पुण्य मिळेल. कारण की आपल्या धर्मग्रंथामध्ये आणि पुराणात मानसिकतेचे या उपासनेचे देखील तरतूद आहे असं सांगितलं गेलेलं आहे. त्याचप्रमाणे कोणत्याही माता बहिणी मासिक पाळीच्या अवस्थेमध्ये असतील तर अशा अवस्थेमध्ये देखील त्यांना व्रत करायला पाहिजे, व्रताच्या नियमांचं देखील पालन करायला पाहिजे. परंतु त्यांनी भगवंताला स्पर्श किंवा भगवंताची पूजा अर्चा करू नये. सोबतच ज्या माता भगिनी गरोदर अवस्थेमध्ये आहेत, गर्भवती आहेत, त्यांनी त्यांच्या गर्भामध्ये वाढणाऱ्या बाळाची काळजी घेत एकादशी व्रत करायला पाहिजे. योग्य प्रकारे फळाहार करून ते व्रत करू शकता, परंतु या दिवशी कोणतेही चुकीचं काम करू नका, कोणत्याही प्रकारचे पाप कर्म अजिबात करू नका. सर्व प्रकारे तुम्ही पवित्र मनाने, शुद्ध मनाने एकादशी व्रताचे पालन करायला हवं, उपवास करायला पाहिजे. जर कळत नकळत तुमच्याकडून एखादी चूक घडते तेव्हा तुम्ही भगवंताकडून नक्कीच माफी मागा. प्रभुत्व कृपा दयाळू आहेत, तुम्हाला क्षमादान नक्कीच करतील. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया हे देवशयनी एकादशीची व्रतविधी आणि मग त्यानंतर जाणून घेऊया देवशयनी एकादशीचे शुभमुहूर्त. देवशयनी एकादशीच्या दिवशी शेषशय्येवर विराजमान भगवान विष्णूंची माता लक्ष्मी विधीनुसार पूजा करायला पाहिजे. देवशयनी एकादशीला पहाटे लवकर उठा आणि मग त्यानंतर घराची साफसफाई तसेच नित्य कर्म आटपून घ्या. स्नान करून घरामध्ये पवित्र जल शिंपडून घ्यावं. घरामध्ये किंवा कोणत्याही पवित्र ठिकाणी प्रभू श्रीहरी विष्णूंची सोने, चांदी, तांबे किंवा पितळेच्या मूर्तीची स्थापना करावी. त्यानंतर त्याचे षोडशोपचार पद्धतीनं पूजा करा. त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू यांना पितांबर इत्यादींची सुशोभित करा. त्यानंतर व्रतकथा ऐकावी. त्यानंतर आरती करून प्रसादाचं वाटप करावं. सर्वात शेवटी सर्वात शेवटी पांढरी चादर अंथरलेल्या उशीनं झाकलेल्या पलंगावर भगवान श्रीहरी विष्णूंना झोपवावं. व्यक्तीनं या चार महिन्यांमध्ये त्यांच्या इच्छेनुसार दैनंदिन पदार्थांचा त्याग किंवा स्वीकार करावा. जाणून घ्या आजच्या दिवशी कोणत्या गोष्टींचा त्याग करावा. मधुर स्वरासाठी गुळाचा, दीर्घायुष्य किंवा पुत्रप्राप्तीसाठी तेलाचा, शत्रुनाशासाठी कडवट तेलाचा किंवा सौभाग्यासाठी गोड तेलाचा आणि स्वर्ग प्राप्तीसाठी पुष्पा इत्यादींचा. प्रभूंच्या निद्रेवेळी सर्व मांगलिक कार्य शक्य तितके करू नये. पलंगावर झोपणे, खोटं बोलणे, मांस, मध आणि दुसऱ्यानं दिलेल्या दही भात इत्यादींचं भोजन करणे, मुळा, वांगी इत्यादींचा देखील त्याग करायला पाहिजे. एकादशी तिथी प्रारंभ वेळ सोळा जुलै दोन हजार चोवीस मंगळवार रात्री आठ वाजून पस्तीस मिनिटांनी. एकादशी तिथीची समाप्ती सतरा जुलै दोन हजार चोवीस रात्री नऊ वाजून चोवीस मिनिटांनी. सूर्योदय व्यापिणीनुसार सर्व भाविक सतरा जुलै बुधवार या दिवशी एकादशीचा व्रत उपवास करतील. द्वादशीची सुरुवात सतरा जुलैला रात्री नऊ वाजून पाच मिनिटांनी तर द्वादशीची समाप्ती अठरा जुलै रात्री आठ वाजून पंचेचाळीस मिनिटाला आहे. देवशयनी एकादशीच्या व्रताचं पारायण जे की अठरा जुलैला केलं जाईल. अठरा जुलै गुरुवारच्या दिवशी पारायणाची जी वेळ असेल ती वेळ सकाळी पाच वाजून तीन मिनिटापासून सकाळी आठ वाजून एकवीस मिनिटापर्यंत उपवास सोडला जाईल. सतरा जुलैला ब्रह्ममुहूर्ताची वेळ चार वाजून सेहेचाळीस मिनिटापर्यंत असेल. सूर्योदयाची वेळ सकाळी पाच वाजून अठरा मिनिटे आणि सूर्यास्त संध्याकाळची सहा वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत असेल. सतरा जुलैला राहू काळाची वेळ दुपारी बारा वाजून चार मिनिटापासून दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत असेल. अठरा जुलैला राहू काळाची वेळ दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटापासून दुपारी तीन वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत असेल.
राहू काळाच्या वेळेला कोणतेही शुभ कार्य किंवा नवीन कार्य करू नये, ते लाभदायक नसतं. ही गोष्ट लक्षात ठेवा. शुभ योग सुरू होईल सकाळी सात वाजून तीन मिनिटापर्यंत. जे भक्त एकादशीच्या दिवशी उपवास करणार आहेत त्यांनी भक्तांनी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूर्ण विधिपूर्वक पूजा करायला पाहिजे. त्या दिवशी फूल, धूप, दिवा इत्यादीनं भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करायला पाहिजे. भगवान श्रीहरी विष्णूला अक्षता वाहिल्या जात नाहीत. अक्षताऐवजी काळे तेल किंवा तुळशीची पानं अर्पण करा. नैवेद्य अर्पण करताना दुधापासून बनलेल्या पदार्थाचा देवाला नैवेद्य अर्पण करा. जे कोणतं फळ मिळेल ना त्या फळाचा देवाला भोग चढवला पाहिजे. आणि जेव्हा देवा देवाला नैवेद्य अर्पण कराल तेव्हा त्यावर तुळशीचं पान टाकूनच देवाला नैवेद्य दाखवला गेला पाहिजे. एकादशीच्या दिवशी तुळशीची पानं तोडली जात नाही, त्यामुळं आधीच तुळशीची पानं तोडून ठेवावीत. देवशयनी एकादशीच्या रात्री जागरण करण्याचे विशेष महत्त्व सांगितलं गेलं आहे. त्यामुळं तुमची इच्छा असेल तर तुम्ही पूर्ण रात्र जागरण करू शकता किंवा तुमच्या इच्छेनुसार तुम्ही जितके वेळ जागे राहू शकता ना तितका वेळ तुम्ही जागे राहू शकता. आणि त्या वेळेत तुम्ही भगवान श्रीहरी विष्णूंच्या मंत्रांचं स्मरण केलं पाहिजे. bhajan kirtan करताना रात्री जागरण केलं पाहिजे. शास्त्रानुसार जर आपण एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आपल्यावर प्रसन्न व्हावं यासाठी जर आपण अखंड दिवा लावला तर यामुळं भगवान श्रीहरी विष्णूंची विशेष कृपा आपल्यावर प्राप्त होते. आणि जर मनात कोणती इच्छा असेल तर तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करताना तुमच्या मनातली इच्छा भगवंताला सांगा, निश्चित तुमची मनातील इच्छा पूर्ण होईल. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की अखंड दिवा कधीपासून आणि कधीपर्यंत प्रज्वलित केला पाहिजे, तर हे पहा, तुमची इच्छा असेल ना तर तुम्ही जेव्हा सकाळी पूजेला प्रारंभ करता तेव्हापासून पुढच्या सकाळपर्यंत म्हणजे पूर्ण चोवीस तासासाठी तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करू शकता किंवा तुम्ही फक्त रात्रभरासाठी म्हणजे संध्याकाळच्या पूजेसाठी दीप प्रज्वलित करा. अखंड पूर्ण रात्रीसाठी तुम्ही प्रज्वलित ठेवू शकता. हे तुमच्या इच्छेवर अवलंबून आहे की अखंड दिवा तुम्ही चोवीस तासासाठी प्रज्वलित करू इच्छिता की पूर्ण रात्रीसाठी करायला हवा. आणि हा जळ आणि हा जळतो वेळ जर तुम्ही अखंड दीप प्रज्वलित करू इच्छित नसाल ना तरी देखील काही समस्या नाही.
जेव्हा तुम्ही पूजा करत असता तेव्हा पूजा करताना बस दीप प्रज्वलित आहे या गोष्टीची काळजी घ्या. त्यामुळे सकाळ संध्याकाळ दिवा नक्कीच प्रज्वलित करा. जर तुम्ही अखंड दीप प्रज्वलित केला नाही आणि जसं की दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशी तिथीला एकादशी व्रत सोडलं जातं, व्रताची सांगता केली जाते, तेव्हा पहाटे लवकर उठा आणि स्नान इत्यादी आटपून आणि भगवान सूर्याला जल अर्पण करा. तुमच्या घराच्या मंदिरात भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा आराधना करा. त्यानंतर तुम्ही तुमचा उपवास शुभ मुहूर्तावर सोडू शकता. शुभ मुहूर्ताची वेळ नक्कीच लक्षात ठेवा. आशा आहे की ही सर्व माहिती विष्णू पुराणानुसार वेगवेगळ्या शास्त्रानुसार सांगितले गेलेली आहे. ही तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक आणि कमेंट करून श्रीराम समर्थ टाईप करा. जय जय रघुवीर समर्थ.